Good afternoon once again. आणि आपण आता निघालो आहोत आपल्या दुसऱ्या व्हिजिटला. नाश्ता झाला आहे, नाश्ता ॲक्च्युली चांगला होता आणि हॉटेल पुष्पा नाव आहे त्याचं, शुद्ध शाकाहारी. स नाश्ता सकाळचा आपला थोडं व्हेज केलं तर बरं पडतं. आणि ॲक्च्युली मला भूक लागलेली, पण ते उपीटामध्ये झालं नाही म्हणून मी एक मिसळपाव पण मागितलं. पण आता एकदम फुल, आता फुल एनर्जी. आणि आता आपली नेक्स्ट साईट, हां आपला नेक्स्ट साईट असणार आहे वेंगुर्ला. येस, वेंगुर्ला, कारण it's a long due. मला ॲक्च्युली वेंगुर्ल्याला खूप आधी जायचं होतं. मी एकदा जाऊन आलो आहे, पण तेव्हा मी काय व्लॉगिंग करत नव्हतो, असंच फिरून आलो. आणि ते पण एका दिवसासाठी. ॲक्च्युली एक दिवस पण नव्हता तो, फक्त तीन तास होते. ओके, तर आता आजचा दिवस माझ्याकडे पूर्ण आहे. आजचा दिवस म्हणजे अर्धा दिवस गेला आहे आणि आता हाफ अन आवर लागेल मला पोचायला तिथून. म्हणजे आता मी कुडाळला आहे, कुडाळ मार्केटमध्ये आहे, तिथून मला वेंगुर्ल्याला पोचायला half an hour to forty minute जातील. तर आपण आता वेंगुर्ल्याला पोहोचणार आहोत आणि वेंगुर्ल्याला पोहोचल्यानंतर आपण काय काय करणार आहोत ते तुम्हाला आता लगेचच कळणार आहे. ठीक आहे, तर स्टे ट्यून आणि पाहत राहा आपला चॅनल. बाय the way, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर आवडत असेल तर लोकांबरोबर शेअर करा, कारण की हे एक नवीन एक्सपेरिमेंट आहे, मी मराठीमध्ये करतो. तर जर तुम्हाला आवडत असेल की मी मराठीमध्ये ब्लॉग करतोय, मराठीमध्ये बोलतोय, तर प्लीज शेअर करा आपल्या मित्रांबरोबर आणि त्यांनाही दाखवा. ठीक आहे, चला. वेंगुर्ला बंदरला पोचलोय, पण हे दिसतंय जास्त काय नाही, हे प्रिकॉशन्स आहे, कारण की इथे ऊन बाधतंय वेंगुर्ल्याला. कुडाचं कुडाला इतकं नव्हतं, पण वेंगुर्ल्याला खूप आहे. तर मग आणि वेंगुर्ला बीच समजा इथून वीस बावीस किलोमीटर आहे. मी पाठी एक बोर्ड बघितलेला तेव्हा. आता वेंगुर्ला बंदरला पोचलो, तर इथून वेंगुर्ला बीच थोडा लांब आहे. पण हे बघा, हे पण आपलं आहे, हे पण घेतलेलं आहे. हे फेस मास्क टाईप आहे काहीतरी, जे फेसला कव्हर करणार आहे. तर मग बोलण्याचा अर्थ इतकाच की आपली ट्रिप जी आहे ना ती कंटिन्यू राहणार आहे. हे मध्ये मध्ये थोडं येत राहणार, पण आपले एक्सपिरियन्सेस काय थांबणार नाही आहे. तर मग आता एक काम करा, इथून निघूया आणि आपण भेटूया डायरेक्ट वेंगुर्ला बीचवर. आणि तिथे जाऊन आपण काय करणार आहोत ते तुम्ही तिथेच पहा. ठीक आहे, एक स्टोरी आणि काहीतरी पोस्ट अपलोड केलं असेल ते नक्की पहा Instagramवर. हे बघा, इथे Instagram हँडल दिलेलं आहे. ठीक आहे, चला
A few moments later.
तर welcome once again. आणि आपण आजची आता आलो आहोत आरवली बीच ना? हां, आरवली बीचवर आलो आहोत. हा बघा, ॲक्च्युली एक मस्त असा बीच आहे आणि एकदम क्लीन आहे. आणि ॲक्च्युली कोणाला इकडे माहीत नाही की हा ॲक्च्युली हा बीच आहे इथे, म्हणजे जास्त माणसं नाहीच आहे इकडे. आणि हे बघा, वाळू जर बघशाल तर सफेद वाळू आहे, म्हणजे आपली जशी गोव्याला असतात तशी ना, एकदम एकदम सफेद वाळू आहे आणि एकदम मऊ आहे. आजूबाजूला जरी बघितलं तरी कोणी नाही इकडे, कोणीही नाही. एकदम हा हा एकदम अनटच बीच आहे असं तुम्ही बोलू शकता, पण मस्त आहे. आणि पाणी ॲक्च्युली पाणी बघायला एकदम क्लिअर वॉटर आहे, एकदम क्लिअर वॉटर. आणि मी बघा, मी ॲक्च्युली इथे नवीन आहे, पण माझ्याबरोबर एक गृहस्थ आहेत जे इकडचे स्थानिकच आहे आणि त्यांनी मला हा बीच दाखवला. मला मी जात होतो शिरोडा साईडला, पण त्यांनी मला हा बीच दाखवला की हा एकदा बघा आणि ॲक्च्युली मला हा आवडला बीच. एक काम करूया, मी तुम्हाला थोडा वेळ दाखवतो हा बीच. आणि ह्याच्या पुढे हा जो रस्ता आहे इथून, हा जो रस्ता इथून दिसतो तुम्हाला, हा डायरेक्ट शिरोडा बीचला कनेक्ट होतो.
परत टर्न आला रेडी, परत रेडी.
हां, परत रेडी. तर एक काम करूया, आपण फिरूया थोडं आणि मग आपण नंतर परत एकदा भेटूया, ठीक आहे. काही न केल्याने पण जो आनंद भेटतो ना तो मला आज इथे कळाला. म्हणजे इथे ॲक्च्युली काही नाही करायला, बसा, झोपा, फोटो काढा, व्हिडिओ करा, ओके, तासन तास समुद्राकडे पाहत राहा, लाटांच्या आवाजाची मजा घ्या, बस. पण अशी मजा मी कधी अनुभवली नाही आहे. जर तुम्हाला पण अशी मजा घ्यायची असेल तर या कधी आरवली बीचला, शिरोडा बीचच्याच आधी आहे. हां, एक आहे इथे काही शायक आणि असं काही नाही आहे खायला प्यायला. जर दुपारच्या वेळेला जर आलात माझ्यासारखं तर काही ते खाऊन पिऊन या, पाणी पण घेऊन या. मला तहान लागली आहे. आता एक काम करूया, पुढे जाऊया कुठेतरी आणि बघूया कुठे पाणी भेटतंय का. ठीक आहे, चला. तर आता आपण आलो शिरोडा बीचला. Same as Aravali beach, untouched, पण जास्त थोडं जास्त लोक आहेत इथे. The number of foreigners इथे खूप आहे. आणि इथे ना एक अशी गमतीशीर बात आहे, हे बघा, हे जे प्राणी आहे हे आता दुपारी इथे बसले कारण आता जास्त गर्दी नाही आहे, पण जशी संध्याकाळ होणार ना तसेच ह्यांना खाली उतरवलं जाणार आणि टुरिस्टला किंवा लहान मुलांना ह्यांच्यावर बसून आपला टाइमपास फिरवायचं. तर हा एक आपला टुरिस्ट अट्रॅक्शन आहे इकडचा. आणि हे जर बघितलं तुम्ही, ही झाडं बघा किती मोठी आहे, ह्याच्यामुळे इतकी सावली आहे ना की असं ऊन कळतच नाही आहे. मी सांगू तुम्हाला आता तीन वाजले, पण या सावलीमध्ये, या झाडांच्या सावलीमध्ये कळत नाही की तीन वाजले. असं वाटतं की सकाळचे नऊ वाजले की संध्याकाळचे साडेचार पाच वाजले असतील. पण एक काम करूया, आता इथून जाऊया. मी आता जास्त काही एक्सप्लोर करायला इथे राहिलं नाही आहे, कारण की शिरोडा आणि अरावली बीचच्या डिस्टन्समध्ये फक्त शंभर मीटरचं अंतर आहे किंवा दीडशे मीटरचं अंतर आहे जास्तीत जास्त. तर इथे जास्त काय करायला नाही आहे. इथे ना पुढे दोन तीन स्टॉल्स आहे, तिथे थोडे लोक खातात आहे, तर आपण पण थोडं काही खाऊया. खाऊया नको, आज मला ना तहान लागली आहे. आपण जो नाश्ता केलेला सकाळी ना, दुपारी ॲक्च्युली, त्यानंतर काय मी पाणी पण नाही पिवलं. तर एक काम करूया, तिकडून पाणी घेऊया आणि पुढे त्यांना विचारूया की आपण पुढे कुठचं एक जी जागा आहे आपण ती एक्सप्लोअर करू शकतो. ॲक्च्युली मी तुम्हाला जसं बोललो की मी आयटनरी घेऊन फिरतो आहे, पण लोकांना विचारायला बरं पडतं की त्यांना माहीत असतं की इकडून आजूबाजूला काय नवीन आपण बघू शकतो. तर त्यांना विचारूया आणि तिथून पुढे जाऊया आपण. ठीक आहे, चला. तर आता एका जागेवर बसलो आहे, शिरोडा बीचच्या असं बाहेरच आहे आणि आता इथे पाणी आणि एक कणीस खाणार आहे आणि ते खाल्ल्यानंतर मग आपण पुढे जाऊया. थोडा शांत आहे इथे, इथे ऊन नाही आहे, इथे शेड आहे अशी आणि इथे आपलं कणीस भाजलं जात आहे. ठीक आहे, तर एक थोडा ब्रेक घेतो. गोप्रोला पण चार्ज करायचा आहे, मी पण थोडा चार्ज होतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आता इथून पुढे निघायचं आपल्याला, पण कुठे ते तुम्हाला सांगतो. आपण चाललो आता तिथून रेडीला आणि रेडीला काय आहे हे कदाचित थोड्या लोकांना माहीत असेल, ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करा, ज्यांना नाही माहिती ते बघा, हा व्लॉग बघा की आपण आता कुठे जाणार आहोत. ठीक आहे, तर stick with me and I will take you to the next location. English झालं, माझ्याबरोबर राहा आणि तुम्हाला दाखवतो मी आपण आता याच्यानंतर कुठे जाणार आहे. This is not the last destination, हा आपला शेवटचा डेस्टिनेशन नसणार आहे. ठीक आहे, चला.
A few moments later.
नमस्कार, माझ्या पाठी जे तुम्ही पाहत आहात ते आहे redicha Maha Ganpati mandir. मी दर्शन घेतलं आहे, पण इथे आत इतकं बरं वाटतं आहे की मी कमीत कमी अर्धा पाऊण तास आतमध्ये बसलो होतो, असाच बसलो होतो, मजा येत होती. या गणपतीच्या मूर्तीचा इतिहास पण एकदम आगळा वेगळा आहे, ऐकणार काय? ऐकणार का? सांगतो एक मिनटं. अठरा एप्रिल नाईन्टीन सेवन्टी सिक्स एकोणीसशे शहात्तरच्या दिवशी श्री सदानंद नागेश कांबळी त्यांना एक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना गणपतीजींनी दर्शन दिले आणि त्यांनी एक त्यांना आदेश दिला की अमुक अमुक ठिकाणावर माझी एक मूर्ती आहे, तिला तू मोकळी कर. स्वप्नाचा भास झाल्यावर त्यांनी लगेच इकडच्या स्थानिक रहिवाशांची मदत घेऊन तिकडची जी जी भूमी आहे तिकडे खणायला सुरू केलं आणि दोन दिवसानंतर त्यांना गणपतींचा कान दिसला. असं ऐकलं गेलं आहे की देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्या आदेशावरून असं सांगितलं गेलं की जोपर्यंत पूर्ण मूर्ती भेटत नाही तोपर्यंत खणत राहा. आणि असं करता करता मे महिना उलटला आणि सव्वा महिना अजून खोदकाम केल्यानंतर त्यांना उंदीर मामा हे सापडले.
असा इतिहास आहे गणपतीच्या मूर्तीचा. जर कुठे काय चुकलो असेल तर सांगा, कमेंटमध्ये लिहा, असं काय नाही. जेवढं मी ऐकलं, जेवढं मी वाचलं आहे त्यावरून मी ही स्टोरी तुम्हाला सांगितली. आता एक काम करूया, इथून निघूया आणि आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनला जाऊया. ठीक आहे. Welcome back guys, आणि आपण परत भेटत आहोत. आणि आपला हा जो डेस्टिनेशन आहे हा कदाचित लास्ट असेल. पुढे जाऊन अजून काय भेटलं तर ठीक आहे, पण आता कसं सूर्य मावळला आहे, सनसेट झाला आणि इथे थोडा अंधार पडणार आहे आणि असा अंधार की ते स्ट्रीट लाईट्स नाही आहे. मग मला कुडाळ पण पण स्ट्रीट लाईट्स नाही आहे, तर मग आजूबाजूला काय भेटलं तर ऑब्व्हियसली कव्हर करीन, पण त्यात तो तोपर्यंत हा आपला शेवटचा असा डेस्टिनेशन असणार आहे. पण हा बीच असा तसा बीच नाही आहे, हा बीच माझ्या नावावर आहे. <laughs> सांगतो, या बीचचं नाव आहे सागरेश्वर बीच. तो बघा, ते सूर्य मावळतो आणि त्याचा कसा कलर एकदम डिम झाला आहे, मस्त ऑरेंजिश कलरचं स्काय आहे, मस्त दिसतो एकदम. आणि जसं तुम्हाला बोललो की इकडचे जेवढे पण बीचेस आहे ना या साईडचे, वेंगुर्ला साईडचा, शे शिरोडा झालं, हा सागरेश्वर बीच झाला, redi beach झाला, तो दुसरा आरवली बीच झाला, हे सर्व ना अनटच्ड बीचेस आहे. म्हणजे माणसं येतात इकडे, इंडियन्स आणि फॉरेनर्स येतात, पण हा सीझन नाही आहे असं मला वाटतं, म्हणून जास्त येत नसेल. पण जो जितका मी बघितलं आहे हा बीच किंवा सकाळपासून आपण जेवढे बीचेस बघितले जास्त माणसं नव्हती. असे बीचेस व्हिजिट करायला खूप बरे वाटतात, है ना. या बीचचं जो माइलस्टोन आहे, म्हणजे जिथून तुम्हाला कळेल की हा बीच जवळ आला आहे, ते आहे उभादांडाचा गणपती मंदिर. हां, म्हणजे तिथे पोचलात उभादांडाला तर तिथे गणपतीचं मंदिर आहे. नाही माहिती आहे, माझा Instagram हँडल चेक करा, हे बघ इथे ना, तिथे मी त्याचा पोस्ट टाकला आहे. तिथून लगभग शंभर दीडशे मीटरवर एक राईट आहे, तिथे लिहिलेलं आहे सागरेश्वर बीच आणि सागरेश्वर मंदिर. तुम्हाला पाठी, माझ्या पाठी असा एक आवाज येत असणार अभंगांचा, ते स्पीकरवर लावलेलं आहे, कारण की या बाजूलाच मंदिर आहे. हार्डली चाळीस पन्नास पावलांवर सागरेश्वर मंदिर आहे आणि तिथेच अभंगांचं एक कसेट लावली आहे वाटतं, कसेट आहे आणि त्याचा आवाज आहे स्पीकरवर येतो, मस्त वाटतं ऐकायला. तर मग हा एक बीच तुम्ही बघा. माझा एक प्रश्न असा तुमच्याकडे, कोकणी माणसाक सर्वात जास्त काय आवडतं? मी सांगू, गजाली करू.
तर हेच म्हणून मी आलो आहे हॉटेल गजालीमध्ये. हे आहे कुडाळला. मी वेंगुर्ल्याहून कुडाळला आलो, कारण की तिथे जे मला हॉटेल हवं होतं ते हे चालू नव्हतं, कदाचित बंद झालं होतं ते हॉटेल. तर मग मी इथे आलो आणि इथे थोडी चौकशी केली कुडाळला आणि सगळे बोलले की जर तुम्ही सत्कार ट्राय केला आहे तर तुम्हाला गजालीसुद्धा आवडेल. तर मग आता आलो आहे हॉटेल गजालीमध्ये, इथं खाऊन बघूया की कसं आहे आणि रिव्ह्यू पण तुम्हाला देणार आहे मी. तर आता मी आलो आहे हॉटेल गजालीमध्ये आणि भूक तर लागली आहे, कारण की टाईम पण झाला आहे, दुपारी काय जेवलो नव्हतो. आणि इथे मागवलं आहे मी एक मटन मालवणी आणि रोटी. इकडचा जो मेनू आहे ना तो टिपिकल आपला मुंबईचा मेनू आहे, सगळं चिकन लॉलीपॉप आणि हे नाही ते, आणि ते मला काय खायचं नव्हतं कारण की मुंबईला ते खूप खाल्लं, म्हणून थोडं वेगळं. त्याला बोललं की मटन मालवणी ट्राय कर आणि रोटी, वडं नाही याच्याकडे, पण ठीक आहे मटन. आणि बघूया अजून काय मागवायचं झालं तर ठीक आहे. एक सूप पण मागवलं आहे, चिकन मंचाव सूप, ट्राय करूया आता कसं आहे जेवणाचं, तुम्हाला दाखवतो मग. तर मग एक काम करूया, जेवण येऊन दे, ट्राय करतो आणि मग तुम्हाला सांगतो, ठीक आहे. जेवण अप्रतिम, माणसं त्याच्यापेक्षा सुंदर. <coughs> इतकी चांगली सर्व्हिस दिली ना मला. म्हणजे ॲक्च्युली त्यांना माहिती पडलं की मी व्लॉग करतोय, त्यांनी मला हातात कॅमेरा आणि हे सगळं बघितलं तर <coughs> इतकी चांगली सर्व्हिस दिली आहे. त्याने व्हिडिओ तर लाईक केला त्यांच्या फोनवरून, वरतून एक आईस्क्रीम पण दिलं फ्री. ॲक्च्युली <laughs> मला माहीत नव्हतं की व्लॉगिंगची इतकी ताकद आहे. मी जास्त कधी करत होतो, असं सुट्टी भेटली की आपलं हातात कॅमेरा घेतला नाही, चला निघालो. पण आता थोडं <clears throat> मनावर घेतलेलं आहे की व्लॉगिंग करूया, चांगल्यापैकी करूया. आणि ही एक्सपेरिमेंट मराठीवाली ती थोडी सक्सेसफुल होताना दिसते मला. तर मग बघूया आपले ओव्हरऑल रिझल्ट आपल्याला माहिती पडेल की काय आहे तो. पण आता आता रिव्ह्यू, खाणं अप्रतिम, ओके, आणि रिझनेबल. म्हणजे जेवढा बिल काल झालं ना माझं चारशे ऐंशी रुपयाचं, ते इथे झालं मला चारशे तीस रुपये. तर आणि मी जास्त काय घेतलं ना, मी आपलं मालवणी मटण, तीन रोटी आणि एक सूप, पण मस्त होतं, अप्रतिम जेवण आहे. कधी या, हे बघा इथे मी टाकेन ॲड्रेस हॉटेल गजाली, आणि हे कुडाळचं, वेंगुर्ल्याचं नाही, कुडाळचं. या आणि इकडे कधीही काही मागशाल ना लगेच भेटेल. मला सर्व्हिस एकदम ताबडतोब भेटलेली आहे. माणसं आता यायला सुरू झाले. मी जेव्हा आलो तर असं नव्हती, मला वाटलं मला वाटलं माणसं बाहेर येऊन जेवत नसतात, मग आता बघतो ना की माणसं आता गच्चागच भरते इकडे. तर मग कधी आला कुडाळला नक्की इथे भेट द्या. मग चला एक काम करूया, आता हा ब्लॉग इथेच एंड करूया, आजचा दिवस इथेच समाप्त करूया. I hope तुम्हाला आवडलं असेल, आणि जर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.